डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास जैलाबद्दीन शेख यांच्या हस्ते हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अभिवादन करताना जैलाबद्दीन शेख म्हणाले की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळेच भारत एकसंघ असून विविधतामध्ये एकता आहे. सर्वांना समान हक्क व अधिकार, महिलांना, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगारांना समान न्याय देण्याचं काम भारतीय संविधानानं केलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची गरज आहे. सर्व भारतीयांनी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची मशाल कायम आपल्या मनात ठेवणं गरजेचं असून बाबासाहेबांनी सर्व भारतीयावर संविधान देऊन फार मोठे उपकार केलेले आहेत. हे ऋण भारतीय नागरिक कदापि फेडू शकणार नाही, असं यावेळी अभिवादन करताना महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाबद्दीन शेख म्हणाले. यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष नारायण बेळगावकर, सांगली जिल्हा युवक अध्यक्ष जमीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज उपाध्यक्ष साद गवंडी, कामगार आघाडीचे संघटक उमर फारुख, कामगार आघाडीचे उपाध्यक्ष सलीम कनवाडे व सामाजिक कार्यकर्ते सोयब कनवाडे सहित कार्यकर्ते उपस्थित होते. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133वी जयंती महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कारण भारताला, एवढ्या मोठ्या बलाढ्य देशाला फार मोठी कामगिरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. या देशाला एक संघ राहण्यासाठी संविधान दिलेलं आहे. संविधानाचे निर्माते आहे. आज संविधानामुळेच विविध संघराज्य आहेत. देशामध्ये अनेक संघराज्य आहे, अनेक संघराज्य एकत्रित पण राहतात. आज महिलांना मतदानाचा अधिकार, शेतकऱ्यांना अधिकार, कामगारांना अधिकार, मजुरांना अधिकार, या फार मोठं हे कायदा बनवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे देशाच्या संपूर्ण 100 कोटी जनतेवर फार मोठं उपकार केलेला आहे. तर बाबासाहेबांनी जे शिकवण दिलेले आहे आजच्या देशाला, राजकर्त्यांना मी सांगू इच्छितो की आजच्या घडीला आज बाबासाहेबांची शिकवण्याची फार गरज आहे. आज देशामध्ये आज जे चाललेलं आहे हे फार दुर्दैवीची गोष्ट आहे, कारण बाबासाहेबांनी दिलेलं आहे संविधान आहे. विविधतामध्ये एकता देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. आज देशामध्ये दलित असो, मुस्लिम असो, ओबीसी असो, ST असो, NT असो आणि शेतकरी असो, शेतमजूर असो, कामगार असो, या सगळ्यांना न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घटनेच्या आधारामुळे आपल्याला दिलेलं आहे. आज मला जे बोलण्याचा पण अधिकार आहे ते पण दिलेलं आहे घटनेच्या अधिकारामुळे. या देशातील जनता कदापि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऋण विसरू शकत नाही. म्हणून आज सर्व भारतीयांना महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने, जयलाभ शेखच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यात व महाराष्ट्रात लोकांना, भारताच्या तमाम बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जिंदाबाद, जिंदाबाद! अरे जिंदाबाद, जिंदाबाद! अरे जिंदाबाद, जिंदाबाद!
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.